नमस्कार, live marathi परिवारातर्फे आपलं स्वागत. बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंच्यावरील अन्यायाविरोधात कोल्हापूरकरांच्या जाणून घेऊया ह्या प्रतिक्रिया.
आम्ही या आंदोलनाच्या छत्रपती शिवाजी चौकामध्ये जे आंदोलन करत आहोत त्याची एक प्रमुख मागणी आहे की बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार होत आहेत त्याची शासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा जे घुसखोर भारतामध्ये लपलेले आहेत किंबहुना कोल्हापूरमध्ये पण आहेत त्यांना शोधून त्यांच्यावर योग्य ती कारवाई जर शासनानं नाही केली तर सकल हिंदू समाजाच्या वतीनं अल्पसंख्याक म्हणून काय करता येतं हे आम्ही पण दाखवण्याच्या तयारीत आहोत. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि हिंदू सुरक्षित करावा.
जे स्वामी चिन्मय कृष्णदास महाराजांच्या जे बांगलादेशमध्ये त्यांना अटक करून त्यांचे जे हाल करत आहेत त्या परत त्याचा पहिला सर्वात प्रथम मी निषेध करतो की आपण आपला हिंदू समाज किती जागरूक आहे हे अजून त्यांना माहित नाही आहे. जर एकदा आपला समाज हिंदू समाज जर जागृत झाला तर त्यांची पळतापळी थोडी होईल. कोल्हापूरमध्ये आपल्या एक 5-6 महिन्यापूर्वी बांगलादेशी 2 महिला सापडल्या. त्या महिलांच्या बाबतीत पण आम्ही साहेब प्रशासनाला भेटून निवेदन दिलं. असे भरपूर लोक अजून बांगलादेशी कोल्हापूरमध्ये आहेत. ते प्रशासनानं ताबडतोब त्यांचे I card आणि बाकी सर्व गोष्टी चेक करून त्यासनी इथून हकलून द्यावी, ही सगळ्यात पहिला मोठी महत्वाची मागणी आहे.
चिन्मय कृष्ण प्रभूंच्या बद्दल किंवा दास जे आहेत त्यांनी अक्षरशः खूप सुंदररित्या त्या बांगलादेशमध्ये ज्यांना जे भुकेले होते 3-3 4-4 महिने त्या खायला अन्न नव्हतं, अशा लोकांना ज्या इस्कॉननी सांभाळलं, तो देश वाढण्यासाठी मदत केला, आज त्यांनाच ते अतिरेकी म्हणून घोषित करतायत. ही कुठली विडंबना आहे? आणि अशा प्रकारे जर ते विडंबना करत असतील तर कोणताही हिंदू त्यासाठी गप्प बसणार नाही आहे. आणि लवकरात लवकर भारत सरकारला ही विनंती आहे की तेथील सगळे हिंदू आणि त्याचबरोबर अल्पसंख्याक आहेत त्यांच्या अतिशय सुरक्षिततेच्या दृष्टीनं कारवाई करावी आणि त्यामध्ये दखल द्यावी ही विनंती आहे.
इस्कॉनचे जे स्वामी आहेत त्यांना बांगलादेश सरकारनं अटक केलेली आहे. ही अटक अतिशय अन्यायकारक असून आज पाहिलं तर बांगलादेशात अनेक दिवस हिंदूंच्यावर अत्याचार होत आहेत आणि जोपर्यंत हे अत्याचार थांबत नाहीत आणि स्वामीजींची सुटका होत नाही तोपर्यंत भारत सरकारनं बांगलादेशी असणारे व्यापारी संबंध तोडले पाहिजेत आणि राजनैतिक संबंध देखील तोडले पाहिजेत आणि बांगलादेशवर दबाव आणून त्यांची सुटका आणि हिंदूंच्यावर अत्याचार थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास यांना अटक जे केलेलं आहे बांगलादेश देशामध्ये, ते आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी कडक त्याचं नियोजन करून त्यांना लवकरात लवकर सुटका करण्यासाठी प्रयत्न करावेत, हे सकल हिंदू समाजाच्या वतीनं मी एक आवाहन करतोय.
बांगलादेशामध्ये जे चिन्मय दास स्वामी इस्कॉनचे आहेत त्यांच्यावरती जो अन्याय झाला किंवा त्यांना अटक केलेली आहे त्या संदर्भात इथं आंदोलन घेतलेलं आहे आम्ही. आणि ज्या पद्धतीने आपल्या हिंदूवरती बांगलादेशात अत्याचार चालू आहेत ते कदापि भारताने सहन करू नयेत. पंतप्रधानांनी यावर तात्काळ नियोजन करावं आणि भारतात असू दे किंवा कोल्हापूर जिल्ह्यात कुठे जेवढे बांगलादेशी आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी.
स्वामी चिन्मय कृष्णदास हे आणि तिथं असलेले सर्व हिंदूंनी आतापर्यंत बांगलादेशमधल्या सर्व लोकांकरता जे काही कार्य केलेलं आहे, जी काही मदत वर्षानुवर्ष केलेली आहे, ती कृपया पाहावी व त्यांना सन्मान, स्वातंत्र्य व सुरक्षा प्रदान करावी, हीच आमची विनंती आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंना सन्मान देऊन शांतता प्रस्थापित व्हावी.
बांगलादेशमध्ये जो हिंदू धर्मावर अन्याय व अत्याचार सुरू आहे, तेथील मंदिरांची मूर्त्यांची तोडफोड चालू आहे. ज्या हिंदू भगिनी आहेत, माता भगिनी आहेत, त्यांच्यावर आक्रमण करणे आणि तेथील साधू संतांवर जे अन्याय अत्याचार होत आहेत आणि त्यांना अक्षरशः मारून टाकलं जात आहे. त्याच पद्धतीनं चिन्मय स्वामी यांना जे अटक करण्यात आलेले आहे, जे इस्कॉनचे प्रमुख आहेत तिथले, तर इस्कॉनचं एवढं मोठं कार्य तिथं सुरू असताना आणि तेथील आता हिंदू धर्म पूर्वी तिथं अल्पसंख्याक नव्हता, बहुसंख्याक होता, पण आता तिथं अल्पसंख्याक झालेला आहे. भारत सरकारला मी एक आव्हान करतोय की भारत सरकारने तात्काळ याच्यावर पावले उचलून सैनिकी कारवाई करून चिन्मय स्वामींना तात्काळ उद्याच्या उद्या, म्हणजे आजच्या आजच म्हणायला पाहिजे वास्तविक, तर आजच्याच तिथं सैनिकी कारवाई करून त्यांना मुक्त करावे आणि बांगलादेश अखंडितपणे हिंदूंच्या ताब्यात घ्यावा. कारण हिंदुस्थानमधूनच हा जो बांगलादेश तयार झालेला आहे आणि हे हिंदूंचं स्थान आहे.